नमस्कार मित्रांनो, ठाकरेंचा सासरा इंदापूरचा आमदार होणार आणि कोणाकडून होणार तर तुतारीकडून होणार. होय, हर्षवर्धन पाटील हे इंदापुरातून आता राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून निवडणूक लढवणार आहेत. खरं तर हर्षवर्धन पाटील हे ठाकरेंचे सासरे आहेत. बिंदू माधव ठाकरे यांच्या मुलाला हर्षवर्धन पाटलांची मुलगी दिलेली आहे. एकूणच हर्षवर्धन पाटील यांनी तुतारी हातात घेतल्यानंतर महाराष्ट्रभर चर्चा रंगल्या, परंतु खरंच हर्षवर्धन पाटील एवढे महत्त्वाचे आहेत का? शरद पवारांना हर्षवर्धन पाटील यांना पक्षात घेण्यामध्ये एवढा रस का आहे आणि महाविकास आघाडी हर्षवर्धन पाटलांच्या एंट्रीनंतर आनंदित का झालेली आहे, जाणून घ्यायचंय आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून. खरं तर फक्त एक आमदार आपला निवडून येणार एवढंच कारण नाही आहे, कारण हर्षवर्धन पाटील हे वेगळ्या कारणाने महाविकास आघाडीत आणले गेलेले. तेच नेमकं काय आहे समजून घेऊया. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. तर सुरू करूया मित्रांनो. हर्षवर्धन पाटील हे नाव वजनदार नाव आहे पुणे जिल्ह्यातील. पुण्यामध्ये खरं तर सुरुवातीला काँग्रेसमध्ये असणारे हर्षवर्धन पाटील एक महत्त्वाचे नेते होते. हर्षवर्धन पाटील हे मुख्यमंत्री जरी बनले नाही तरी मुख्यमंत्र्यांच्या सगळ्यात जवळचा नेता अशी त्यांची कायमच ओळख राहिलेली आहे. काँग्रेस आणि राष्ट्रवादी सरकारमध्ये महत्त्वाची भूमिका बजावणारं नाव म्हणजे हर्षवर्धन पाटील. आणि नेमकं याच काळामध्ये राष्ट्रवादीकडून होते महत्त्वाचे ते म्हणजे अजित पवार. मग एकूणच काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांचं सरकार असताना एका बाजूला अजित पवार तर दुसऱ्या बाजूला हर्षवर्धन पाटील हे पुणे जिल्ह्यामध्ये वर्चस्व निर्माण करण्याचा प्रयत्न करत होते आणि यातून ते एकमेकांवरती कुरघोड्याही करत होते. एकूणच काय तर अजित पवारांना टक्कर देणारा नेता अशी ओळख हर्षवर्धन पाटलांची पुणे जिल्ह्यात आहे. एकूणच इंदापूर हा बारामती लोकसभा मतदारसंघासाठी अत्यंत महत्त्वाचा मतदारसंघ आणि त्यात हर्षवर्धन पाटलांची ताकद मोठी आहे. सुप्रिया सुळे यांच्या विजयामध्ये आमचा देखील खारीचा वाटा आहे हे तुतारी हातात घेतल्यानंतर हर्षवर्धन पाटील सांगायला विसरले नाही. गोष्ट छोटी डोंगरा एवढी नाही याबद्दलचाही व्हिडिओ लोकसभा निवडणुकीपूर्वीच दिलेला होता. हर्षवर्धन पाटील पवारांचा गेम तर करत नाहीयेत ना, अशा प्रकारचा तो व्हिडिओ होता. एकूणच काय आता हर्षवर्धन पाटलांनीच मान्य केलंय की सुनेत्रा पवार यांना पाडण्यामध्ये हर्षवर्धन पाटलांचा देखील वाटा आहे. तर अशा प्रकारे अजित पवारांना टक्कर देणारा नेता अशी इमेज हर्षवर्धन पाटलांची आहे.
पुणे जिल्ह्यामध्ये जर अजित पवारांची ताकद जर कमी करायची असेल, पुणे जिल्ह्यामध्ये अजित पवारांना जर अडकवून ठेवायचं असेल आणि अजित पवारांना महाराष्ट्रभर जर फिरू द्यायचं नसेल तर एकच नेता इथे महत्त्वाचा होता आणि ते म्हणजे हर्षवर्धन पाटील. शरद पवारांनी हर्षवर्धन पाटलांना एक आमदार, निवडून येणारा आमदार म्हणून पक्षात घेतलेलं नाही आहे, तर अजित पवारांना निर्भीडपणे भिडणारा नेता म्हणून सोबत घेतलेला आहे. पुणे जिल्ह्यामध्ये जर अजित पवार जर हरले तर अजित पवारांना महाराष्ट्रामध्ये नामुष्की होईल आणि अजित पवारांचं राजकारणातलं वजन हे कमी होईल. खरं तर अजित पवार म्हटलं की पुणे जिल्हा समोर येतो आणि त्याच पुणे जिल्ह्यामधून अजित पवारांना हद्दपार करण्याचा चंग जणू शरद पवारांनी बांधलेला दिसतोय. एकूणच जर असं घडत असेल तर अजित पवार देखील पुणे जिल्ह्यामध्ये आपलं राजकीय वजन वापरतील आणि त्यासाठी त्यांना पुण्यामध्ये थांबावं लागेल. महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीमध्ये अजित पवारांना महाराष्ट्रभर फिरू न देण्याचं एक मोठा स्पीड ब्रेकर म्हणजे हर्षवर्धन पाटील आहे. एकूणच काय तर अजित पवारांचा पुरता गेम करण्यासाठी हर्षवर्धन पाटील महाविकास आघाडीला महत्त्वाचे होते आणि अजित पवार जर पुण्याच्या बाहेर जर पडले नाही तर महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणूक नक्कीच महाविकास आघाडीला सोपी जाणार आहे आणि एवढं महत्त्वाचं काम करणार आहेत हर्षवर्धन पाटील. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला हे तर लक्षात आलंच असेल की हर्षवर्धन पाटलांचं महत्त्व एवढं का आहे. असेच नवनवीन माहितीपूर्ण अभ्यासपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. धन्यवाद.